इंदोर हैदराबाद हा महामार्ग मुक्ताईनगर तालुक्यातून जातो. या महामार्गाच्या कामासाठी शेतकऱ्यांची जमीन जाणार आहे. प्रशासनाने योग्य तो मोबदला न दिल्याने आणि पोलीस बंदोबस्तात रस्त्याचे काम सुरू केल्यामुळे आज शेतकरी आणि मुक्ताईनगरचे विद्यमान amdar chandrkant patil हे जलसमाधी आंदोलन करत आहेत. यावेळी शेकडो शेतकऱ्यांसह amdar chandrkant patil हे जलसमाधीसाठी आक्रमक झाले. त्यामुळे पोलिसांची एकच धावपळ उडाली.
आम्ही गिरीश भाऊंना सांगलं की तुम्ही पुलाचं काम चालू करा, बाकीचं आमच्या शेतामध्ये काम चालू करू नका, कारण आम्ही पैसे घेतलेले नाही आहे. व संविधानाचं कलम 300A यामध्ये लिवले, त्या संविधानाचं 300A कलम म्हणजे संपत्तीचा अधिकार, त्या कलममध्ये लिहिलेलं आहे जोपर्यंत तुमचा ताबा पावती होत नाही तोपर्यंत सरकार जमीन घेऊ शकत नाही. त्या कायद्याला धाब्यावर ठेवून शिवाजीराव पवार म्हणतो की मला नितीन गडकरीने सांगलं की शेतकऱ्यांची केळी उपटून टाका, त्यांना जेलमध्ये टाका. म्हणजे हे हुकुमशाही आहे की लोकशाही आहे? आमची मागणी हीच आहे की आम्ही जमीन दिलेली नाही, पैसे घेतलेले नाही, ताबा पावती दिलेली नाही, तर आमची पहिले कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करा. अरे जमीन घेतली त्याची मोजमाप बी केलेलं नाही, मोजमाप बी केलेलं नाही, हे कायद्यामध्ये लिहिलेलं नाही काय? सौदा कायदा तोडून तुम्ही काम करताय. आमचं म्हणणं तेच आहे की कायद्याप्रमाणे जे आम्ही मागतो ते देऊ नका. तुमच्या कायद्यात भूमी अधिग्रहण कायदा 2013 त्याप्रमाणे आम्हाला मोबदला पाहिजे, आम्ही मागतो ते देऊ नका. जे
आता अधिवेशनमध्ये तुमची मीटिंग झालेली आहे, बावनकुळे असतील, गिरीश महाजन असतील, यांच्यासोबत तुमची मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये काय तोडगा निघाला तो?
आमच्या गिरीश महाजनने सांगितल्याप्रमाणे त्यांनी विधान भवन
आता थोड्या बातम्यांचं. भाऊ, काय सांगणार, आज या ठिकाणी शेतकऱ्यांचं जलसमाधी आंदोलन करण्यात येत आहे?
जलसमाधी आंदोलन करण्याची वेळ त्यासाठी आली, कारण मधल्या काळामध्ये 4 महिन्यापासून शेतकरी हा घरदार सोडून ऊन वारा पावसामध्ये इथे ठिय्या करून बसलेला आहे. त्याचं म्हणणं इतकंच आहे की आम्ही जमिनी द्यायला तयार आहे. 753 एला लागून आमच्या जमिनी त्याचा भाव जर तुम्ही 280 रुपये स्क्वेअर मीटरमध्ये करत असाल किंवा 45 रुपये स्क्वेअर मीटरमध्ये करत असाल, ते खऱ्या अर्थाने शेतकऱ्यावर अन्याय आहे. अशा पद्धतीचा अन्याय जर सरकारच्या माध्यमातून होत असेल तर खऱ्या अर्थाने आम्ही गेला कोणाकडे पाहिजे? सरकारचं पहिलं धोरण आहे की बळीराजा हा देशाचा केंद्रस्थान आहे. मग बळीराजाच्या दृष्टीने जर असा निर्णय होत असेल तर मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने दुर्दैवी आहे. विधानसभेचं अधिवेशन झालं आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांना या निमित्ताने विनंती करेल की आपण हस्तक्षेप करावा आणि ह्या लोकांवर जो अन्याय झाला, लोक आज मरासाठी उतारू झाले आहे की आमची कायमची जर पोटाची भाकर जाते आहे तर तुम्ही किमान त्याच्या मोबदल्यामध्ये योग्य पैसे मोबदला मिळाला पाहिजे आणि तो मोबदला मिळत नसेल तर मला असं वाटतं की अतिशय दुर्दैवी आज आंदोलन करावं लागतं आहे. लोक जलसमाधी आंदोलन करताय. इथे पाहिलं तर पाणी 50 फूट खोल आहे. अशामध्ये पोलीस प्रशासनाने आमच्याला कुठेतरी वाद होतो आहे. आमचा काही कोणाशी वाद करण्याची इच्छा नाही आहे, पण शेवटी आम्हाला कुठेतरी योग्य मोबदला मिळाला पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही इथे बसलो आहे. काही लोक म्हणताय की काही शेतकऱ्यांना घ्यायला तयार आहे, एक शेतकरी घ्यायला तयार नाही, एक सोडला तर 100% शेतकरी इथे आहे, कारण कालच्या दिवशी यांनी केडीच्या उभ्या बागा कापून टाकल्या. पावसाळ्यात कोणत्या रस्त्याचं काम चालू असतं मला समजून सांगा. आपण पावसाळ्यामध्ये काम करण्याचं प्रमाण आणलं आणि केळीच्या उभा बागा ज्या यांना आलेले घडा आहे ते कापून टाकले. त्याचे व्हिडिओ तुम्ही बघितला आहे का? त्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. मग असं करणारं कोण असेल? हे प्रशासन करत आहे की सरकार करत आहे? जो करत असेल त्याचा खऱ्या अर्थाने निषेध नोंदवला पाहिजे. ते कोण असेल, सरकार असेल, प्रशासन, मला माहीत नाही, पण अशा पद्धती होत असेल तर आम्ही 100% चूप असणार नाही. जीव गेला तर बेहतर, पण या शेतकऱ्यांना न्याय मिळाल्याशिवाय इथून हलणार नाही, हे खरं आहे.
भाऊ, घे भाऊ.
तुम्ही स्वतः शेतकरी, म्हणजे तुम्ही सत्ताधारी आमदार आहात, तुमच्यावर आंदोलन करण्याची वेळ येते आहे.
मी बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक आहे. अन्याय जिथे होईल तिथे उठून उभं राहण्याची, पेटून उभं राहण्याची आमची मानसिकता आहे. सरकार जरी आमचं असेल तरी शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहणारे काही गैर नाही. आणि हा खऱ्या अर्थाने अन्यायाचा पाढा आहे. लोकांना 280 रुपये स्क्वेअर मीटर म्हणजे किती रुपये स्क्वेअर फूट झालं?
28 रुपये,
28 रुपये. आणि त्याच्यामध्ये बेल्टिंग मेथड जर 40% तुम्ही कट केलं तर किती रुपये आलं?
4 रुपये हातात.
मग अशा रुपये अशाने जर जमीन सरकारची एखादी विक्री असेल या भावात तर आम्ही घ्यायला तयार आहे. सरकार त्याची जमीन तरी देणार आहे का या भावात? पण सरकारने जमीन द्यायची नाही आणि आमची जमीन हिसकावून घ्यायची आणि त्याला पोलीस बोर्ड लावायचं, जबरदस्तीने काम चालू करायचं, हे मला असं वाटतं हे निषेधार्थ आहे. आणि
किती शेतकऱ्यांचा विषय?
किती शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, किती एकर?
हा किमान 250.